नमस्कार, स्वागत तुमचं the news launcher मराठीवर. मी ashok wankhede. महायुती आणि महाविकास आघाडी यांचे कसे चितळे चितळे झाले महाराष्ट्राच्या नगर परिषदेच्या निवडणुकांमध्ये, हे पाहिलं तर राजकीय दलांच्या विचारधारा असतात म्हणून ते एकत्र येतात की फक्त सत्तेसाठी कुठलंही समीकरण कुठेही एक होऊ शकतं. सगळे घोडे बारा टक्के. म्हणजे पुण्यात जर पाहिलं तर दोन्ही राष्ट्रवादी एकत्र होऊन लढतायत, एकनाथ शिंदे एकटे लढतायत, राज ठाकरे उद्धव ठाकरे एकत्र येऊन लढतात, काँग्रेस एकटी लढते आणि भाजप एकटी लढते. पाच रंगी लढत. मुंबईमध्ये शिवसेना राज ठाकरे एकत्र लढतायत, भाजप एकनाथ शिंदे एकत्र लढतायत. एक तुकडा त्यांनी फेकला आर पी आयकडे, आठवले साहेबांकडे, पण त्यांनी आत्मसन्मान आपला जागी ठेवून त्याला झटकारलं. तिकडे काँग्रेस आणि प्रकाश आंबेडकर एकत्र लढतायत, राष्ट्रवादी विचार करतायत दोघंही एकत्र लढायचं की दोघं वेगवेगळे लढायचं. एकूण स्थिती फार भयावह आहे. जेव्हा महायुतीने एकनाथ शिंदे आणि भाजपने एकत्र लढण्याचं ठरवलं तेव्हा त्यांनी आपसात सीटा वाटून घेतल्या. नव्वद जवळजवळ त्यांनी एकनाथ शिंदेंना दिल्या आणि ज्या काही एकशे तीस सदतीस वाजतायत, दोनशे स टोटल दोनशे बहात्तर आहेत, त्यातल्या नव्वद एकनाथ शिंदे लढणार आणि बाकीच्या जवळजवळ एकशे ब्याऐंशीच्या आसपास बी जे पी लढणार होती. पण त्यांना पूर्ण वाटाघाटीमध्ये आठवले साहेबांच्या आर पी आयला सोबत घेण्याची जराही त्यांची इच्छा नव्हती. पण काय झालं, कुठे माटी माशी जिंकली, आर पी आयच्या आठवले साहेबांनी आपण महायुतीचे घटक आहोत म्हणून एकोणचाळीस सीट्स आम्हाला पाहिजेत म्हणून डिमांड केली आणि लिस्ट पाठवली. रात्री दोन वाजता त्यांना फोन आला की तुम्हाला आम्ही सहा सीट देतोय.
सकाळी त्यांनी जेव्हा सहा सीट पाहिल्या होत्या त्या सहा सीटा असल्या एरियातल्या होत्या जिथं त्यांचं काही नाम घेणार कोणी नाही आहे, त्यामुळे ते सीट घेऊन मी करू काय, माझ्याकडे उमेदवारही नाही. मला एकोणचाळीस पैकी दोन सीट जरी दिल्या असत्या तरी मी मान्य केलं असतं, किंवा मला वाटाघाटीला बोलावून मला समजावण्यात आलं असतं तरी मी मान्य केलं असतं. तुम्ही मला वाटाघाटी लायकही समजलं नाही आणि मग सहा सीटा कुठल्याही उचलून मला तुम्ही दिल्या जिथे माझं कोणी नाव घेणार नाही, मग ते घेऊन मी करू काय? आम्हाला आत्मसन्मान आहे. म्हणून त्यांनी एकोणचाळीस लोकांचे नामांकनच भरवले आणि ती एकोणचाळीस जिंकून येतील याची काही गॅरंटी नाही, पण ती एकोणचाळीस भाजपा एकनाथ शिंदेच्या युतीला हरवतील एवढं नक्की. त्यामुळं कुठेतरी दणदणाणलं, घाम सुटला आणि मग चालू झाली इकडनं तिकडे संदेशवाहक. मग रात्री बोलणं झालं, फडणवीसांनी फोनवर केलं बोलणं, पण आज सकाळी मिटिंग होणार होती. ते म्हणाले मी एकोणचाळीस मला माझं पार्टी जिवंत ठेवायची आहे, माझे कार्यकर्ता जिवंत ठेवायचे आहे. आणि एक आठवलेचं जर पाहिलं, ते स्वतःच मुंबईतून एक वेळा लोकसभा निवडून आलेले आहेत, मुंबई नॉर्थ सेंट्रलमधनं, तिथं त्यांची पकड आहे. बाकी धारावी, विक्रोळी, घाटकोपर, कांजूरमार्ग, कन्नमवार नगर, चेंबूर, कुर्ला इथे आंबेडकरवादी भरपूर आहेत. दादर चैतन्यभूमीच्या जवळपास. आणि या क्षेत्रामध्ये कोण जिंकू शकतं हे ठरवण्याचं काम आर पी आठवले करू शकतात. इतकी ताकद त्यांची आहे. त्यांच्याकडे कार्यकर्ता आहेत आणि कार्यकर्ता हाडाचे आहेत, नुसते सोशल मीडियावर टिमटिमांडा आणि फोटो घेण्यासाठी नव्हे. एक वेळा जर हा आंबेडकरी पेटून उठला तर हा पूर्ण त्या बी एम सीचे कित्येक ठिकाणी समीकरणं बिघडवले एवढं नक्की. आणि मग अशा वेळेला बरेच ठिकाणी जेव्हा ही स्थिती झाली तेव्हा आठवलेंना समजावण्यासाठी धाग धावपळ तर चालू आहे. बहुतेक दिल्ली पण बोलेल त्यांच्याशी. आठवलेंना पण माहीत आहे की ते राज्यसभेत बी जे पीच्या भरोश्यावरच होते. आज राज्यमंत्री आहे, कुठेही काही एखादा आमदारसुद्धा नसताना सुद्धा ते राज्यसभेत आहे, म्हणजे राज्यमंत्री त्यांना बनवण्यात आलं. हालाकी दिल्लीमध्ये कॅबिनेट मंत्र्याची पण काही अवकात नाही आहे, पण नावासाठी मंत्री, लाल दिव्याची गाडी आणि मंत्री तर आहे. महाराष्ट्रात तर कामं होतात ते गेले तर.
हेही कमीत कमी येत नसल्यापेक्षा असलेलं बरं थोडंफार. त्यामुळे तेही एकोणचाळीस किती ताणून धरतील सांगता येत नाही, किंवा मग त्यांना दोन तीन किंवा सहा देण्यात येतील त्या एकोणचाळीसपैकी. अर्थात शिवसेनेचे किती आहेत, बी जे पीचे किती आहेत, कोण त्याग करेल ही दूरची गोष्ट आहे. तिकडे उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र झाले, पण त्यांच्या दोघांच्या एकत्र होण्याने फायदा होणार की नुकसान होणार हे तर निर्णयच सांगू शकतील. निर्णयानंतर त्याचं आकलन करू शकतो. कारण मराठी वोट एकत्र आल्यामुळे मराठी अस्मितेला तर धार मिळतेच, परंतु मग उत्तर भारतीयांच्या मतांचं काय, हा एक फार मोठा प्रश्न आहे. सगळे मुस्लिम मतं जर काँग्रेससोबत गेले आणि बाकी लोकांसोबत गेले तर मग पुढे काय? आंबेडकरचे मतंसुद्धा फुटतील बहुतेक, किंवा आठवलेंना न बोलावण्यात, चर्चेला न बोलावणे, किंवा त्यांना फक्त सहा सीट कुठल्या तरी वेगळ्या देणे, त्यांच्या एकोणचाळीस ज्या सीट्स पाहिजे होत्या त्यांना केराची टोपली दाखवणे, हे याच्यासाठी पण झालं असेल. कारण प्रकाश आंबेडकर आणि काँग्रेसने युती केली, त्यात काँग्रेस एकशे चाळीसवर त्रेचाळीसवर लढतंय आणि प्रकाश आंबेडकर बासष्ट त्यांना दिले. पण प्रकाश आंबेडकरनी बासष्ट जेव्हा त्यांच्याकडे लिस्ट आली तेव्हा त्यांनी सांगितलं की बाबा याच्यातल्या वीस मी वापस करतो, तुम्ही उमेदवार शोधा, कारण यातल्या बासष्टपैकी वीसमध्ये माझे उमेदवारच नाहीत, मला त्या लायकीचे लोकच नाहीत, उमेदवारच नाहीत माझ्याकडे, तर मी कशाला लढू. एकीकडे प्रकाश आंबेडकरला काँग्रेस ती इज्जत देतं, मागितल्यापेक्षा जास्त देतं आणि ते सीट वापस करतात, आणि दुसरीकडे प्रकाश या आर पी आय आठवलेंची ही हालत आहे, एकोणचाळीस मागितल्यावर सहा मिळतात आणि त्या वेगळ्या. राजकारणात दोस्ती आणि दुश्मनी ही काही परमनंट नसते, हे आठवलेंनी ओळखायला हवं. अशाच जर ते बीजेपीच्या पालख्याच वाहत राहिल्या तर एक दिवशी त्यांचा पूर्ण कार्यकर्ता समाप्त होईल. कारण कुठेतरी कार्यकर्त्यांना सुद्धा आपण कार्यकर्ता आहो, आपण निवडणूक सुद्धा लढू शकतो, आपण निवडून येतो, या सगळ्या गोष्टी त्याचं. कारण एक आठ पूर्ण आर पी आय आठवलेमध्ये फक्त आठवले सोडलं तर अजून कोण आहे, कोणाला त्यांनी पुढे केलंय. त्यामुळे मुंबई महानगरपालिकेच्या यावेळेला ज्या निवडणुका होतील त्या अतिशय घमासान होतील, बरेचसे समीकरणं दिसतील. मुंबईचा भाई कोण, कारण नेता जरी मुंबईचे सेवक म्हणत असतील पण ते सगळे भाईच आहेत शेवटी. आणि एक वेळा निवडणुका झाल्या की पाच वर्षासाठी कोणी कोणाला विचारत नाही. मग पहिले तीन वर्ष तर मागच्या निवडणूक केलेला खर्च वसुलीत जातो, मग एक वर्ष कमवीत जातो आणि पुढचं वर्ष आता निवडणुका आहेत म्हणून पुन्हा लोकांच्या चक्रा काढायला सुरू होतो. हे चक्र दिवसेंदिवस वर्षानुवर्ष चालू आहे महाराष्ट्रात. पण शेवटी मुंबईकराचं काय, त्याच्या त्रासाचं काय, याबद्दल फक्त भाषणात उल्लेख होतो. आणि प्रत्येकच निवडणुकीत प्रत्येक पाच वर्षांनी आम्ही आलं तर मुंबईचा स्वर्ग बनवू असे लालीपॉप हातात देऊन राजकीय दलं सत्तेत बसतात आणि आपण मुंबईकर जिथं तिथं असतो. आज इतकंच, पुन्हा येतो काही विषयासोबत. तोपर्यंत नमस्कार. पाहत रहा the news launcher Marathi.